जय महाराष्ट्र मित्रांनो, शुभ सकाळ आणि गुड मॉर्निंग. तर विद्यार्थी मित्रांनो, 4 ऑगस्ट 2024च्या चालू घडामोडीवरील जे प्रश्न आहेत ते घेऊन आलो आहेत. आजचं सेशन खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण की काही टॉपिक असे आहेत की ते हमखास परीक्षेला येणार. तर लेक्चर नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आज जो दिवस आहे, जो फ्रेंडशिप डे आहे आज मित्रांनो, तर सगळ्या विद्यार्थी मित्रांना, माझ्या मित्रमैत्रिणींना फ्रेंडशिप डे खूप खूप शुभेच्छा. लक्षात घ्या मित्रांनो, हा दिवस फक्त आजचाच नाही तर 365 दिवससुद्धा हा मित्र दिवस आपण साजरा केला पाहिजे, कारण की खरंच मित्र आयुष्यात असणं खूप मोठं सहकार्य असतं प्रत्येकासाठी. म्हणजे एक म्हणतात ना, रक्ताच्या नात्याच्या पलीकडचं जर नातं कोणतं असेल तर ते मैत्रीचं नातं. तर अशा सगळ्या माझ्या मित्रांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि VEERA CAREER ACADEMY सुद्धा सगळ्या माझ्या यूट्यूब सबस्क्रायबर जे माझ्यासोबत आत्तापर्यंत जोडले आहेत आणि भविष्यातही जे जोडणार आहेत, अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांना मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच तुमचा साथ असू द्या, शेवटपर्यंत असू द्या, जेणेकरून तुमच्या या सहकार्यामुळेच मी आज इथं आहे. आणि खरंच तुमचं खूप खूप मनापासून आभार. तुम्ही मला ही संधी दिली आणि मला प्रतिसाद जो दिला त्यासाठी खूप खूप आभार तुमचे. चला तर मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीकडे वळूया. चांगला दिवस सेलिब्रेट करा आणि संडे एन्जॉय करा म्हणेल. ठीक आहे, चला बघूया आजचा पहिला प्रश्न. केंद्र सरकारने किती राज्यातील पश्चिम घाटाचे काही क्षेत्र इको सेन्सिटिव्ह म्हणून घोषित केले? ठीक आहे, हा सगळ्यात मोस्ट IMP topic आहे मित्रांनो, म्हणजे हा प्रश्न आहे. या प्रश्नावर अजून 2-3 प्रश्न बनतात, ते सुद्धा मी इथे एक्सप्लेन करणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं आहे, VEERA CAREER ACADEMY subscribe करायचं आहे, लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे. ठीक आहे, अभी नाही तो कभी नाही आहे, तेवढं करा. आज फ्रेंडशिप डे, तुम्हाला काही मागणार नाही, पण आज आपण 2000 प्लस सबस्क्रायबर झाले पाहिजे आपले. ठीक आहे, आपण कितीपर्यंत पोहोचलो आहे? 1972पर्यंत पोहोचलो आहे. किती कमी आहे 2000ला, जास्त कमी नाही आहे. लवकरात लवकर शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आपला 1900 पासून 2000पर्यंत आपण पोहोचलो पाहिजे. बस एवढं टार्गेट आहे आज फ्रेंडशिप डेचं. तुमच्याकडून सहकार्य पाहिजे, बस आज तेवढं टार्गेट कंप्लीट करून घ्या. प्रश्नाचा आन्सर सांगतो आधी. तर बघा मित्रांनो, हा सेन्सिटिव्ह एरिया जो इको सेन्सिटिव्ह एरिया म्हणून डिक्लेअर झालेला आहे, ते सहा घटक आहेत असे, म्हणजे 6 राज्य आहेत की त्या एरियामध्ये 6 इको सेन्सिटिव्ह जे एरिया आहेत ते म्हणजे काय म्हणता येईल, तर केंद्र सरकारने आज बैठक घेऊन जाहीर केलेले आहे. तर ते कोणकोणते आहेत तर त्याच्याबद्दल मला सांगायचे, कारण प्रश्न आज इथे बनणार आहे. ठीक आहे, तर त्याच्या आधी समजून घ्या हा पूर्ण एरिया किती आहे, पूर्ण क्षेत्र किती आहे. तर मित्रांनो, हे पूर्ण क्षेत्र आहे 56,800 स्क्वेअर किलोमीटर आहे. ठीक आहे, चौरस किलोमीटर एवढे पूर्ण क्षेत्र आहे. आणि याच्यामध्ये किती राज्य आहेत मित्रांनो? तर याच्यामध्ये पूर्ण 6 राज्य आहेत. ते 6 राज्य कोणकोणते आहेत? तर त्याच्यामध्ये गुजरात आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र आहे, गोवा आहे, कर्नाटक आहे, त्याच्यानंतर तामिळनाडू आहे आणि सगळ्यात शेवटी केरळ आहे. तर हा टॉपिक का बरं आज मोस्ट इम्पॉर्टंट आहे? सेन्सिटिव्ह क्षेत्र म्हणजे काय म्हणतात ना, इको सेन्सिटिव्ह क्षेत्र जर तुम्ही म्हणायला गेलं तर जे काही आता लँडस्लाईड होत आहेत, महाराष्ट्रात होत आहेत, केरळामध्ये सगळ्यात मोठी झाली सध्या, तर हे जे क्षेत्र आहेत हे पर्यावरण क्षेत्र आहे, खूप नाजूक ठिकाणी आहे, नाजूक स्थान बनलेले आहेत की ह्या कधी ना कधी ढासळतात. तर तो जो एरिया आहे त्यांना सेन्सिटिव्ह एरिया म्हणून घोषित केलं आहे. त्या ठिकाणी कोणतीही वस्ती आता राहू शकणार नाही किंवा त्यांना तिथून हलवण्यात येईल. तर त्यासाठी केंद्र सरकारने हे पाऊल उचललं आहे. तर जे जे एरिया आहेत ते एरिया सुद्धा किती किती एरिया आहेत प्रत्येक स्टेटचे मी ते इथे सांगणार आहे. तर मित्रांनो खूप चांगलं डिसिजन घेतलं आहे केंद्र सरकारने, तिथे नक्कीच तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, गुजरातमध्ये जवळपास 449 स्क्वेअर किलोमीटर एरिया आहे की जो इको सेन्सिटिव्ह आहे. महाराष्ट्रामध्ये 17,340 स्क्वेअर किलोमीटर एरिया जो आहे तो इको सेन्सिटिव्ह आहे. गोवाचा 1461 स्क्वेअर किलोमीटर म्हणजे चौरस किलोमीटर, कर्नाटकाचा 20,668 स्क्वेअर किलोमीटर आणि तामिळनाडूचा 6,914 स्क्वेअर किलोमीटर आणि केरलाचा 9,994 स्क्वेअर किलोमीटर. ठीक आहे, तर असा हा पूर्ण एरिया आहे. तर मित्रांनो लक्षात घ्यायचे, प्रश्न या सहा स्टेटवर कोणत्याही एकावर प्रश्न पडू शकतो. ठीक आहे, नाही जरी सहा समजा कोणती एरिया किती राज्याचे घटक आहे तर 6 तुम्हाला माहीतच पाहिजे. ठीक आहे, 1 2 3 4 5 आणि 6. ठीक, गुजरात आहे, महाराष्ट्र आहे, गोवा आहे, कर्नाटक आहे, तामिळनाडू आहे, केरळ आहे. याच्यावर प्रश्न हमखास तुम्हाला परीक्षेला, येणाऱ्या परीक्षेला हा बघायला मिळेल. तर नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हा पॉईंट तुमच्यासाठी मस्ट आहे. टोटल क्षेत्र काय आहे तर 56,800 स्क्वेअर किलोमीटर. बघा नेक्स्ट प्रश्न त्याच्यावरच होता, केंद्र सरकारने पश्चिम घाटाचे किती चौरस किलोमीटर क्षेत्र इको सेन्सिटिव्ह घोषित केले? तर उत्तर काय द्यायचं? ऑप्शन सी 56,800 स्क्वेअर किलोमीटर. ठीक आहे, Square kilometre. चला नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. केंद्र सरकारने पश्चिम घाटातील 56,800 चौरस किलोमीटर क्षेत्र इको सेन्सिटिव्ह घोषित केले असून महाराष्ट्र राज्यातील किती क्षेत्राचा समावेश त्यामध्ये आहे? तर किती क्षेत्राचा आहे मित्रांनो? तर 17,340 स्क्वेअर किलोमीटर. ठीक आहे, हे क्षेत्र एवढं महाराष्ट्र राज्याचं इको सेन्सिटिव्ह म्हणून डिक्लेअर केले. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पुरुष हॉकी संघाने ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलिया संघाला किती वर्षांनी पराभव केलेला आहे? ठीक आहे, तर हा सुद्धा IMP प्रश्न आहे, परीक्षेला बनण्यासारखा प्रश्न आहे. तर मित्रांनो जवळपास हा 52 वर्षानंतरचा इतिहास बनलाय की ऑलिम्पिकमध्ये ऑस्ट्रेलिया संघाला हरवले. ठीक आहे, त्याच्यामुळे हा इतिहास खरंच 52 वर्षाचा खूप मोठा आहे, त्यामुळे हा प्रश्न नक्कीच बनणार आहे, तर लक्षात ठेवायचा आहे. कोणत्या राज्यातील मन्याची वाडी हे राज्यातील पहिले सौर गरम ठरलेले आहे? ठीक आहे, तर याचं उत्तर काय आहे? याचं उत्तर आहे सातारा. सातारा हे शहर मन्याची वाडी म्हणून हे झालेले आहे. ठीक आहे, 2 दिवसीय राज्यपाल परिषद कुठे आयोजित करण्यात आली आहे? तर ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ती नवी दिल्लीमध्ये करण्यात आली होती. कुठे? नवी दिल्लीमध्ये. नेक्स्ट प्रश्न, नवी दिल्ली येथे कोणाच्या अध्यक्षतेखाली 2 दिवसीय राज्यपाल परिषद आयोजित करण्यात आली आहे? बघा तुमचे काय पंतप्रधान आहे, उपराष्ट्रपती आहे, लोकसभा अध्यक्ष आहे, राष्ट्रपती आहे. तर मित्रांनो ही होती राज्यपालाची. तर राज्यपाल रिपोर्ट कोणाला करत असतात? ते रिपोर्ट करत असतात राष्ट्रपतींना. ठीक आहे, त्याच्यामुळे राष्ट्रपती या परिषदेचे अध्यक्ष होते. ॲल्युमिनियम उत्पादनात भारत देश जगात कितव्या क्रमांकावर पोहोचला आहे? तर मित्रांनो भारत देश आता दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. तर पहिला देश कोणता आहे? तर पहिला देश हा 1 नंबरवर आहे, 2 नंबरवर आपण आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, वित्त वर्ष 2024 ते 25 च्या पहिल्या तिमाहीत भारतात किती लाख टन ॲल्युमिनियमचे उत्पादन झाले आहे? त्याचं अचूक उत्तर काय मित्रांनो? त्याचं उत्तर आहे 10.43 लाख टन ॲल्युमिनियमचे उत्पादन आतापर्यंत आपण घेतलेले आहे. किती? 10.43 lakh. Call of the Gir हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर ऑप्शन काय आहे? परिमल नाथवानी, कुणाल कपूर, शशी थरूर का एस जयशंकर? याचं अचूक उत्तर आहे परिमल नाथवानी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे.
32वी कृषी अर्थशास्त्रज्ञाची आंतरराष्ट्रीय परिषद 2024 चे आयोजन कुठे करण्यात येत आहे? कुठं करण्यात आलं हे? तर हे आलं मित्रांनो नवी दिल्ली इथे. नवी दिल्ली इथे. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय हिंदी परिषदेच्या चौथ्या आवृत्तीचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो भोपाळ इथे झालेले आहे. ठीक आहे, कोणतं? राष्ट्रीय हिंदी परिषदेचं. हा प्रश्न सुद्धा IMP आहे, या प्रश्नावर सुद्धा प्रश्न बनू शकतो. ठीक आहे, परीक्षेला बनतो हा प्रश्न. भारतीय अवयवदान कधी साजरा केला जातो? ठीक आहे, हा दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो हा 3 ऑगस्टला, म्हणजे काल हा भारतीय अवयवदान दिन साजरा करण्यात आला, 3 ऑगस्टला होतो. ठीक आहे, लक्षात ठेवायचा हा प्रश्न सुद्धा. भारताचा हॉकीपटू, या प्रश्नाला मी स्टार करेल, नक्कीच हा प्रश्न परीक्षेला बघायला मिळेलच तुम्हाला. भारताचा हॉकीपटू PR Sreejesh यांनी नुकतीच निवृत्तीची घोषणा केली असून त्यांना कोणत्या वर्षी मेजर ध्यानचंद पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? ठीक आहे, याचं उत्तर आहे मित्रांनो 2021ला त्यांना मेजर ध्यानचंद पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. कोणाला? PR Sreejesh. हे कोण आहेत? एक हॉकीपटू आहे. त्याच्यावर 3 प्रश्न बनतील. समजा प्रश्न असाही बनू शकतो की PR Sreejesh हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे, तर त्याचं उत्तर तुम्हाला माहिती पाहिजे, एक हॉकीपटू आहे. ठीक आहे, यांना खालीलपैकी कोणता पुरस्कार देण्यात आलेला असा प्रश्न बनेल, तर तुम्हाला माहिती पाहिजे मेजर ध्यानचंद पुरस्कार यांना 2021 साली देण्यात आला. तर असा हा प्रश्न तुम्हाला 3 टाईपमध्ये विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा प्रश्न IMP आहे. IOC कडून कोणाला ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात आले? याचं उत्तर आहे मित्रांनो अभिनव बिंद्रा यांना IOC कडून ऑलिम्पिकचे ऑर्डरने सन्मानित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, अभिनव बिंद्रा सुवर्ण पदक मिळवले होते. ठीक आहे, शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्य सरकारने राजीव गांधी नागरिक अभयहस्त योजना सुरू केली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो तेलंगणा सरकारने राजीव गांधी नागरिक अभयहस्त योजना सुरू केलेली आहे. ठीक आहे, तर आजचं सेशन इथेच संपत आहे. 16 प्रश्न घेतलेत, पण सगळे प्रश्न मोस्ट IMP आहेत आजच्या डेचे. तर मित्रांनो लक्षात असू द्या, हे प्रश्न जे आहेत आपण ज्या परीक्षेला अनुषंगाने बनवतोय, तर MPSC झालं, UPSC झालं, त्या पेपरला असे प्रश्न नक्कीच बघायला मिळतात. SSCच्या एक्झामला सुद्धा असे प्रश्न बघायला मिळतात. ज्या काही ग्रॅज्युएशन लेवलचे पेपर असतात आपले, तिथे असे प्रश्न नक्कीच बघायला मिळतात तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्ही जर कंबाईनची तयारी करत आहात, तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल, तर तुम्ही नक्कीच CURRENT AFFAIRSवर चांगला हात तुमचा असणं आवश्यक आहे, कारण की हे मार्क्स तुम्हाला तुमचा स्कोर अप करण्यासाठी नक्कीच मदत करतात. ठीक आहे, तर नक्कीच तुम्ही आतापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब नसेल करेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला काय करायचं मित्रांनो, सबस्क्राईब करायचं आहे आणि मित्रांमध्ये काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. चला तर मग भेटूया आता उद्याच्या सेशनमध्ये. पण त्याआधी जर तुम्ही टेलिग्राम चॅनलला आतापर्यंत जॉईन नसेल केलं तर जॉईन करून घ्या, कारण याच्यावर आपण PDF टाकत असतो. ठीक आहे, आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि हो, टार्गेट कंप्लीट करा, 2000 प्लस जायचं आहे आपल्याला. ठीक आहे, चला, thank you for watching मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.